नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे बघा. आई म्हणजे माझ्यासाठी चहा बनवते, पण आई म्हणते मुर्द्या तुला सारखा सारखा चहा कसा लागतो? हा म्हणलं मला चहा लागतो, मला पहिले चहा बनव. मग आईने मस्तपैकी नाही का माझ्यासाठी चहा बनवायला घेतला. मस्तपैकी चहा बनवताना सुद्धा आई म्हणते मुर्द्या घे घे कप उचलून ने आणि तिकडे जाऊन चहा पी. म्हणलं हो निलाज राय मी चहासाठी काय पण. मग आईने दिलेला चहा मस्तपैकी घेतला आणि मस्त फुरक्या मारीत बसलो बघा एकदम मस्तपैकी. आणि मग आपला डबा उचलला आणि डायरेक्ट दुकानाकडे निघालो बघा. लिफ्टमध्ये गेलो तर बघा आज कुणी नाही, एकटाच चाललो आहे, पप्पा नाही काय नाही. मग आपला डबा घेतला, म्हणलं असं जोशने जायचं. मग आपल्या गाडीला नाही का मस्तपैकी डबा अडकवला आणि पहिलं पेट्रोल चेक केलं. गेज खराब झाला आहे ना, आणि आजकाल माझं फिरणं एवढं आहे ना, त्यामुळे पेट्रोल पहिले चेक करायला लागतं बघा. लय फिरतो मी इकडं तिकडं इकडं तिकडं. हां मग आहे थोडं पेट्रोल आपलं भागून जाईल. मग आपण नाही का सेल्फ मारला की तसंच बंगाट निघालो बघा, एकदम गार वातावरण. तसं पुढं बघितलं की बघा हे बसवाले बघा लाईनीने 3 बस लावले आणि धडाधड धुत्यात. आणि नाही का तसंच नाही का आज मग आपल्या पार्सलच्या शाळेत पोचलो. शाळेत पोचलो की नाही का पार्सल आणाय नाही का धडाधड धडाधड शिड्या चढतोय, कारण नाही का पार्सल आणायला भरपूर उशीर झाला होता. तर बघतो तर काय पार्सल आहे ना शाळेमध्ये बघा चिप्सचं पॅकेट खात बसलंय. मी आलो की तरी उरकत नव्हतं चिप्सचं पॅकेट. मग आपल्या पार्सलला घेतलं बघा आणि त्याला म्हणलं चल पटा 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 पाऊल टाक. मग आपलं पार्सल बी बघा फटाफट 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 उतरायला लागलं खाली. मग तसंच नाही का आम्ही आज नाही का डायरेक्ट दुकानात आलो. त्या पार्सलला आज नाही का बहिणीच्या इथं नाही सोडलं, डायरेक्ट दुकानात आलो की लगेच फटाफट म्हणलं आपलं साफसफाई चालू करायची. इकडं नाही बघायचं तिकडं नाही, एकदम क्लीन करायचं एकदम मस्तपैकी. आणि बघा हे इथं आलं तरी नाही का चिप्सच खाते बघा, 5 रुपयाची चिप्स. आणि हा मग आमचा मोबाईलवाला या रिक्षा चालवायचा वाटतं हे सोडून. त्याला म्हणलं मला बी बस रिक्षा चल, म्हणलं घुमने के लेके जाल. मग बघा पप्पा आणि नाश्ता घेऊन आले ते आमच्यासाठी मस्त एवढा वडापाव आणि मस्त त्यांनी त्यांच्यासाठी तरी डबा घेतला. मग आपण वडापाव ताव मारला बघा. आणि आमच्यासोबत आज वडापाव खायला एक जण एक्स्ट्रासुद्धा आहे. पप्पा आजकाल नाही का वडापाव खात नाहीत, कारण त्यांना हे. आणि हे आमचे मित्र बघा मच्छरची जाळी बनवत बसलेत बघा तिथंच. काय झालंय त्यांना कळत नव्हतं. मग आपण दुकानात आलो तर बघा ही मोबाईलसाठी इतकी अडवणी करायला लागली ना, काय सांगा तुम्हाला. मग आपल्याला काम यायला लागलं, मग कामावर फोकस केला की जबरदस्तपणे काम यायला लागलं की मग आपले गाववाले आले, ते गप्पा मारीत बसले पप्पा त्यांच्यासोबत. आणि मला अशी झोप लागली होती ना एकदम जबरदस्त, कारण मी डुकल्या बी खायला लागलो होतो. तसंच पप्पा म्हणले जा आपल्या पार्सलला नाही का घरी सोडून ये जा. मग तसंच बंगाट निघालो बघा. आणि एकदम बंगाट निघालो की मग काय एकदम झकासपणे बघा का नवीन रोडवर चाललो होतो. आज पहिल्यांदा तुम्ही हा रोड बघितला असेल, मी बी पहिल्यांदाच बघतोय 6 महिन्यातून, कारण मी बी ह्या रोडने भरपूर दिवस झाले गेलो नव्हतो ना, त्यामुळे आज चाललो मी, कारण ह्या रोडचं काम चालू होतं. मग एकदम रोड म्हणलं एकदम जबरदस्त झाला. मग बंगाट निघालो बघा. बंगाट निघताना बघा हा रोड इतका भारी वाटायला लागला ना, नवीन रोड एकदम जबरदस्तपणे. तसंच मग नाही का अजून रेस वाढवले की एकदम फटाफट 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 निघायला लागलो बघा. आणि बघा दुपारी ऊन बी एवढं चटकत आहे ना, तुम्हाला काय सांगा बघा किती ऊन. आणि रात्रभर सकाळच्याला थंडी. तसंच नाही का मी आमच्या ऑफिसपाशी आलो बघा. ऑफिसपाशी आलो की मग आई बघा भाऊचं ऑफिस कशी एकदम चकाचक धुते आणि मी बघा मस्तपैकी नाही का व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आम्ही बाजूचा तलाव बिवाव एक नंबर. आणि हे काही आमचं मोतीलाल ओसवालचं ऑफिस, इथं तुम्हाला इन्शुरन्स, स्टॉक मार्केट हे सगळं तुम्हाला करायला भेटेन बघा. आणि हे काही एकच माझ्या तोंडाकडे बघताय, ए जा म्हणलं तिकडे जाऊन बस जा. तसंच मग तिला सोडलं आणि नाही रे भंगाट निघालो बघा दुकानाकडे एकदम मस्तपैकी. आणि दुकानापाशी एवढं मजा आली की नाही का तेव्हा का यो कसा हाय करतो, ह्याला माहिती माझा कॅमेरा चालू आहे. तसंच जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलं बघा. झोपलं की डायरेक्ट 4 वाजताच उठलं बघा एकदम मस्तपैकी. आपलं तोंड बिंड नाही का नीट केलं एकदम मस्तपैकी. म्हणलं आज धूळ माती लय बसली नाही का, भरपूर फिरलो. तर बघतो तर काय आई माझ्या अगोदर येऊन मी झोपेचे उठून आलो की आई इथं हजर आली म्हणलेस आईला. मग आपल्याला बी काम यायला चालू केलं. मग आपण बी कामावर एवढा फोकस केला एकदम जबरदस्तपणे मस्तपैकी काम. मग आज मला चहाला सुद्धा नाही का आई पार्टनर भेटली बघा. आई म्हणलं की आपलंच घरचं आहे म्हणलं की आई बघा कशी चहा पीत बसली, चहावाल्याला फोन लावलं की मग मस्तपैकी मी बी आईसोबत नाही का गप्पा मारत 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 चहा पितोय बघा. एकदम मजा येत होती. आई आणि मी आणि आपला चहा दोघं बी एन्जॉय करतात. मग मी आपल्या कामाला असा फोकस केला ना, फटाफट फटाफट सगळं काम करत घेतलं बघा. आणि तसे फटाफट कपडे गुंडाळले बघा, डँग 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 गुंडाळून त्या पिशवीत टाकले. म्हणलं बस आता नाही का हे कपडे द्यायला जायचं. मग म्हणलं आत्ताच्या आत्ता द्यायचं, पण नाही का आज काम भरपूर होतं ना, थोड्या वेळाने देऊ म्हणलं. असा घाम बी यायला लागला होता. तेवढ्याच बघतो तर काय भाऊ आलाय दुकानात, भाऊ परी आणि भावाची मुलगी त्यांनी येऊन नाही का दुकानात येऊन टाइमपास केला. मला लय बोलायला लागले होते. ए म्हणलं चला सटका. आणि हे बघा बाई आपलं पार्सल, तिला नाही का दुकानातच थांबायचं होतं, पण नाही का पप्पांनी नाही का तिला जबरदस्ती पाठवली, जा दुकानात म्हणली घरी जा. हां मग हे आपले टाइमपास. हे मामा नाही का गप्पा मारण्यासाठी इतके एन्जॉयफुल माणूस आहे ना, काय सांगा तुम्हाला. मग आपण आपलं पार्सल उचललं, म्हणलं आता लय टाइमपास केला, चला म्हणलं आता टेलरचे कपडे द्यायला जाऊ. मग मी नाही का एकदम मस्तपैकी टेलरच्या दुकानात आलो, घ्या म्हणलं तुमचे कपडे. यांना कपडे दिले की तसंच दुकानात आलो की सगळं काम संपलं. संपलं की आज आपल्या पार्सल आणायला जायचं नाही काय नाही, डायरेक्ट बंगाट डायरेक्ट घरीच. पप्पाने टाळा लावला बघा शटरला, शटरला टाळा लावला की नाही का अशी गाडी पळवली ना एकदम मस्तपैकी. आणि आज संध्याकाळी एवढी थंडी वाजायला लागली ना, जबरदस्त थंडी वाजायला लागली. असं वाटतं की नाही का गाडी सोडून असं हात खिशात हात घालावं, एवढी थंडी वाजायला लागली होती. मग मी पप्पाला म्हणलं काहीतरी खाऊन घाला ना. पप्पा म्हणजे चल काय सारखंच तुला काय ना काय खायला लागतं. म्हणलं मार्केटमध्ये आलो ना लय खाऊ वाटतं. म्हणलं नाही, म्हणले खायचं, चल डायरेक्ट एकदम हाय स्पीडने चल. मग नाही का मी बी नाही का असं म्हणलं ना हाय स्पीडने पळावं, पण पुढं नाही का ह्या रिक्षावाल्याने असं नाही का जाम केला ना रोड, तुम्हाला काय सांगा. पुढून आलेली गाडी नाही समजा नाही काही समजा नाही.
तरी नाही का मी निघलो बघा, त्याला ओव्हरटेक मारून निघालोच बघा त्या रिक्षावाल्याला. आणि फक्त तर काय रिक्षावाला नव्हता तिथं, ते तर निघून गेलता. मग तसंच नाही का तसं पुढं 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 चाललं बघा. मार्केटला आज गर्दी बी भरपूर होती ना मकर संक्रांती आल्यामुळं. मग तसंच पुढं गेलो की नाही का पप्पा म्हणलं जाऊन द्या ना, खाऊन द्या ना. नाही म्हणले खायचं, चाल डायरेक्ट. मग मी बी अशी स्पीड पकडली ना, बंग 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 गाडी पळवली बघा. पण मी बी असं थांबणारा माणूस नाही. हां, ते बघा कसे गाड्या चालवतात आमच्या इकडं, असं थांबत नाही काय नाही. तर असं हाय स्पीडनी नाही का एकदम फटाफट निघालो मी पण एकदम जबरदस्तपणे. कारण माझा पप्पा राग आला होता, पप्पांनी मला काही खाऊ घातलं नाही म्हणून असं वाईट वाटत होतं ना. मला वाटलं पप्पा काहीतरी खाऊ घालते. आणि तसंच मी नाही का बिल्डिंगमध्ये पोचलं की बघा माझा भाऊ कसं डान्स करतोय. कारण आमच्या इथं नाही का आजूबाजूला मग DJ चालू होता आणि मराठी गाणे चालू होते. तसंच बघा माझ्या पप्पासुद्धा नाही का माझ्या मागं चालत येतात. आणि आपण आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.